पालघर जिल्ह्यात किती गडदुर्गे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पालघर जिल्ह्यातील एकसष्ट गडदुर्गांची नावे सांगितली आहेत. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सराईंचे नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी गड दुर्ग दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. भूपतगड, गाव चिंचवाडी, तालुका जव्हार. गंभीरगड, गाव पाटीलवाडी, विहाळी, तालुका डहाणू. डहाणू जलदुर्ग, डहाणू रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटर अंतरावरती हा दुर्ग आहे. सेगवागड, गाव करंजविरा, तालुका डहाणू. मसोली कोट, गाव पाटीलवाडा, मसोली, तालुका डहाणू. आसनगाव कोट, गाव आसनगाव, तालुका डहाणू. बारडगड, जवळचे गाव गांगणगाव व आसवली, तालुका डहाणू. विवळवेढे दुर्ग, गाव विवळवेढे, तालुका डहाणू. सावते कोट, गाव सावते, तालुका डहाणू. बल्लाळगड, गाव काजळी, तालुका तलासरी. आशेरीगड, गाव खडकोना, तालुका पालघर. कसावागड, गाव बारीपाडा, तालुका पालघर. काळदुर्ग, गाव वाघोबा खिंड, तालुका पालघर. शिरगाव दुर्ग, गाव शिरगाव, तालुका पालघर. तांदोळवाडी दुर्ग, गाव तांदोळवाडी, तालुका पालघर. भवानगड, गाव केळवे स्थानकापासून तीन किलोमीटर अंतरावरती, तालुका पालघर. तारापूर जलदुर्ग, गाव तारापूर, तालुका पालघर. केळवे भुईकोट, गाव केळवे, तालुका पालघर. मनोर कोट, गाव मनोर, तालुका पालघर. केळवे माहीम जलदुर्ग, गाव माहीम, तालुका पालघर. हिरा डोंगरी जलदुर्ग, गाव दातीवरे, तालुका पालघर. पित्तलकोट दांडाखाडी पुलाजवळ केळवे, तालुका पालघर. अडसूळ दुर्ग, गाव खडकोना, तालुका पालघर.
धुकटन फोर्ट, गाव धुकटन, तालुका पालघर. केळवे जंजिरा किंवा केळवे पानकोट, गाव दांडा खाडीजवळ केळवे, तालुका पालघर. खामलोली फोर्ट, गाव खामलोली, तालुका पालघर. मुरवे फोर्ट, गाव मुरबे, तालुका पालघर. दांडा फोर्ट, गाव दांडा, तालुका पालघर. पारगाव फोर्ट, गाव पारगाव, तालुका पालघर. कोरे फोर्ट, गाव कोरे, तालुका पालघर. दातीवरे फोर्ट, गाव दातीवरे, तालुका पालघर. एडवण फोर्ट, गाव एडवण, तालुका पालघर. सरतोडी फोर्ट, गाव सरतोडी, तालुका पालघर. खटाळे फोर्ट, गाव खटाळे, तालुका पालघर. कटाळे फोर्ट, गाव कटाळे, तालुका पालघर. जलसार फोर्ट, गाव जलसार, तालुका पालघर. विराथन फोर्ट, गाव विराथन बुद्रुक, तालुका पालघर. कोलवली फोर्ट, गाव कोलवली, तालुका पालघर. केळवे कस्टम एक, गाव केळवे, तालुका पालघर. केळवे कस्टम दोन, गाव केळवे, तालुका पालघर. केळवे बुरुज, गाव केळवे, तालुका पालघर. नावजे फोर्ट, गाव नावजे, तालुका पालघर. चिंचणी बुरुज किंवा तारापूर बुरुज, गाव चिंचणी, तालुका पालघर. उसरणी बुरुज, गाव उसरणी बुद्रुक, तालुका पालघर. मथाने फोर्ट, गाव मथाने, तालुका पालघर. दहिसर फोर्ट, गाव दहिसर, तालुका पालघर. माहीम फुटका बुरुज, गाव माहीम, तालुका पालघर. तामनदुर्ग, गाव बेलकुंडी, तामन, तालुका वसई. चकमकगड, गाव सकवार, तालुका वसई. वज्रगड, गाव गिरीज, तालुका वसई. वसई जलदुर्ग, वसई स्टेशनपासून सहा किलोमीटर अंतरावरती हा दुर्ग आहे. अर्नाळा जलदुर्ग, गाव अर्नाळा, तालुका वसई. मांडवी भुईकोट, गाव मांडवी, तालुका वसई.
मालजी कोट, गाव मालजीपाडा, तालुका वसई. जीवदानी गड, गाव जीवदानीपाडा, तालुका वसई. ससूनवरघर कोट, गाव ससूनवरघर, तालुका वसई. शिलोत्तर कोट, गाव शिलोत्तर, तालुका वसई. नागले कोट, गाव नागले, तालुका वसई. आगाशी भुईकोट, गाव आगाशी, तालुका वसई. हा कोट भवानी शंकर मंदिर परिसरात होता, पण आज येथे या कोटाचे एकही अवशेष शिल्लक. वीर शिरगाव कोट, गाव वीर शिरगाव, तालुका वसई. कोहोज दुर्ग, गाव नाणे व वाघोटे, तालुका वाडा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.